पुढे वळूयात. amaravati च्या गुरुकुंज मोझरी इथे बच्चू कडू यांनी आजपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, दिव्यांगांना दरमहा 6000 रुपये मानधन द्यावं, शिक्षक, दिव्यांग, मेंढपाळ यांच्या विविध मागण्या घेऊन हे आंदोलन केलं जात आहे. यासाठीच बच्चू कडूंच्या उपोषणस्थळी खास व्हॅनिटी व्हॅन सज्ज झाली आहे. उपोषण स्थळावरची गैरसोय टाळण्यासाठी व्हॅनिटी व्हॅन ठेवण्यात आली आहे.
amaravati च्या गुरुकुंज मोझरी येथे प्रहारचे अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केलेलं आहे. आमरण अन्नत्याग उपोषण आहे, आज हे सुरू झालेलं आहे. याच उपोषणस्थळी विविध शेतकरी नेते भेट देणार आहेत आणि अशा सर्व शेतकरी नेत्यांची गैरसोय टाळण्यासाठी या ठिकाणी व्हॅनिटी व्हॅन जी आहे ती सज्ज ठेवण्यात आलेली आहे. याच व्हॅनिटी व्हॅनमध्ये विविध प्रकारच्या अत्याधुनिक सोयी सुविधा ज्या आहेत ते उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत आणि आमरण अन्नत्याग आणि बेमुदत आंदोलन असल्या कारणानं बच्चू कडू हे जे आहे ते याच ठिकाणी बसणार आहेत. नेमकं या व्हॅनिटी व्हॅनमध्ये काय काय सुविधा आहेत आपण याची माहिती करून घेणार आहोत. प्रहारचे पदाधिकारी आहेत आपल्यासोबत. काय व्हॅनिटी व्हॅनचं वैशिष्ट्य आहे आणि काय सुविधा आहेत?
ही व्हॅनिटी व्हॅन काही शेतकरी नेते आहे, काही सामाजिक नेते आहेत किंवा काही आमच्याकडे दिव्यांग आहे, जे अस्थिव्यंग आहे, ज्यांना चालता येत नाही, कुठं याला जाता येत नाही, अशा लोकांसाठी ही व्हॅनिटी व्हॅन इथं उपलब्ध ठेवलेली आहे. याच्यामध्ये आम्हाला जवळपास आता राकेश सिंग टिकैत साहेब आता हे उद्याला येत आहे, महादेवजी जानकर येत आहे, राजूजी शेट्टी येत आहे, खासदार संभाजीराजेचं कन्फर्मेशन आलेलं आहे, अरविंद केजरीवाल किंवा मनीष सिसोदिया किंवा संजय सिंग यांच्यापैकी एक जण येत आहे, किंवा पंजाबच्या ज्या शेतकऱ्यांनी आंदोलन चालवलं त्या आंदोलन शेतकरी सहयोग समिती आहे, त्या समितीचे 4 ते 5 मेंबर इथे येणार आहे. त्यांची गैरसोय टाळण्यासाठी किंवा आता पावसाचं वातावरण आहे, बाहेर बाथरूमला जायचं आहे किंवा वॉशरूमला जायचं आहे, याच्यासाठी ही व्हॅनिटी व्हॅन इथं सज्ज ठेवलेली आहे.
आपण जर पाहिलं तर बच्चू कडूंनी इथे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि एकंदरीतच बच्चू कडू असतील किंवा शेतकरी नेते असतील त्यांची गैरसोय टाळता यावी आणि वेळेवरच कुठली धावपळ होऊ नये यासाठी ही जी आहे व्हॅनिटी व्हॅन जी आहे ती या घटनास्थळी सज्ज ठेवण्यात आलेली आहे आणि या व्हॅनिटी व्हॅनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी सुविधा आहेत. प्रसाधनगृहाची व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असेल आणि बच्चू कडू स्वतः जे आहे ते उपोषणस्थळी इथेच बसणार आहेत. त्याच्यामुळे याच उपोषण स्थळाजवळ ही व्हॅनिटी व्हॅन सज्ज ठेवण्यात आली आहे. कॅमेरा पर्सन विशाल सह शुभम बायसकार, NDTV Marathi, Gurukunj Mozari, Amravati.